या आंदोलनाला आपण पहिलं आंदोलन एकोणतीस ऑगस्टला पैठण फाट्यावरती केलं होतं शहागडला, त्याला जन आक्रोश आंदोलन असं आपण नाव दिलं होतं. त्या दिवसापासून आतापर्यंत आपलं मराठा आरक्षणाचं आंदोलन ताकदीनं सुरू आहे. आज जी घटना घडली ती तुमच्या समोर मांडतोय. सगळ्यांना शांततेनं पूर्ण ऐका, कारण आरक्षण हा तुमच्या आणि माझ्या जीवन मरणाचा प्रश्न आहे, भविष्याचा प्रश्न आहे. परत म्हणू नका इकडे काय चर्चा झाली. त्यामुळे आताच एकमेकाला शांत करा. शेजारी कोणी बडबड करत असेल त्या जागेवर गप्प बसवा. राज्यातली ही पहिली घटना आहे म्हणून कौतुक करायसारखी आहे. या राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब आतापर्यंत असं कधी घडलं नाही. ते घडलंय की ते स्वतःहून आरक्षणात लक्ष घालून आमरण उपोषण सोडायला, त्यामुळं त्यांचं मराठा समाजाच्या वतीनं कडकडाट टाळ्यांच्या वतीने स्वागत करा. ह्या टाळ्याचा नक्कीच विजय होईल हे शब्द तुम्हाला देतो. तुमच्या टाळी वायाला जाणार नाही, कारण मी प्रत्येक वेळेस सांगत होतो. एकोणतीस तारखेला जे आंदोलन सुरू झालं त्यापासून सांगत होतो की मराठा समाजाला न्याय देऊ शकते तर फक्त एकनाथ शिंदे साहेबच. मला माझा समाज प्रिय हे मी पहिल्यापासून तुम्हाला सांगत होतो. समाजाच्या हिताचा निर्णय घेईल त्याशिवाय माग हटणार नाही हे तुम्हाला प्रत्येक वेळेस मी सांगितलेलं आहे. आणि तीच भूमिका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची, मी आरक्षण दिल्याशिवाय मागं हटणार नाही. शिंदे साहेब, तुम्हाला तुम्ही आमच्या समोर आलायत म्हणून बोलत नाही, पण आमचा एकही बाईट असा नसेल आणि एकही भाषण असं नसेल की त्यात आम्ही बोललो नाही. महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सध्या तुमच्याविषयी इतकी आशा आहे की प्रत्येक जण म्हणतो आणि मी बी म्हणतो, जास्त करून मीच म्हणतो, धाडसी निर्णय घेण्याची क्षमता या राज्यात कोणात असेल तर ते एकनाथ शिंदे साहेबांनी. असे अनेक प्रश्न मी स्वतः सत्तावीस ते अठ्ठावीसच्या बैठक बैठकीला मी सत्तावीस ते अठ्ठावीस कॅबिनेटला मी प्रत्येक वेळेस बघितलंय, मराठा समाजाच्या निर्णयासह इतर निर्णय सुद्धा न होणारे त्यांनी धाडसाने घेतलेत. म्हणून मी प्रत्येक वेळेस सांगत आलो तुम्हाला की आपल्याला एवढ्या वेळेस विश्वास ठेवायचा आणि शांततेत आंदोलन करायचे. मी बार बार तुम्हाला सांगत होतो की शिंदे साहेब आपल्याला न्याय दिल्याशिवाय मागे हटणार नाही.
आणि आज त्यांनी आपल्या समोर येऊन सिद्ध करून दाखवलंय की मी मराठा समाजाला न्याय देणार, हीच मराठ्यांना खरी पावती आहे. आणि मीही भारावून न जाता मराठा समाजाच्या प्रश्नाशी प्रामाणिक राहून शिंदे साहेबाच्या मागच लागणारे आरक्षणच घेणारे, तुम्ही टेन्शन घेऊ नका. मी तुम्हाला शब्द दिलाय त्याप्रमाणे मी वागणार. तुमच्या पदरात आरक्षण टाकल्याशिवाय मी शांत बसणार नाही. साहेबांनी आपल्याला सांगितलं होतं तुम्ही आम्हाला एक महिन्याचा वेळ द्या. सरकारच्या वतीनं तसा प्रस्ताव होता. मी सगळ्या समाजाला तीन दिवसापूर्वी विश्वासात घेतलं. या ठिकाणी पन्नास हजारापेक्षा जास्त बैठकीला लोक होते, पन्नास हजारापेक्षा सगळे मीडियाचे बांधव त्याला साक्षीदार आहेत. सगळ्यांना विचारलं होतं सरकारला एक महिन्याचा वेळ द्यायचा आहे, देऊ का? आणि दुसरं सरकार म्हणतंय आपण आमरण उपोषण मागे घ्या, घेऊ का? तुम्ही ज्या वेळेस म्हणलात सरकारला वेळ द्या, उपोषण मागे घ्या, ज्यावेळेस एक मतानं मला समाजानं सांगितलं त्याच वेळेस मी तो निर्णय घेतलाय तीन दिवसापूर्वी तुमच्या शब्दावरच. म्हणजे मी तुमच्याशी प्रामाणिक आहे, मी अगोदर तुम्हाला सगळ्या गोष्टी विचारल्या. इथून पुढच्या काळातही तुम्हाला आरक्षण दिल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, तुम्हाला आरक्षणच मिळवून देणार या मतावरती आणि या समाजाच्या प्रश्नावरती मी ठाम आहे. त्यामुळे तुम्ही कोणतीही काळजी करायची गरज नाही. आणि आता ते माझ्या ध्यानात नव्हतं, मग ध्यान आलं दादा बरं का, लय अवघड खेळ आहे. तुम्ही रे ती चिठ्ठी काढली, येईन बेजार करून टाकलं मला, काय चिठ्ठी येईन काय चिठ्ठी येईन, मला रच्ची झोप येऊन द्या ना, ती रच्ची रागा वाढायला लागली. सांगून टाकतो लगेच काय होतं त्याचं. कोणी परत ते कोण नेता कोण होता म्हणले ना तुम्ही, कोणतरी होता त्याचं नाव सांगा मला. मी तसले धंदेच करत नाही, खानदानाच्या घरात जन्माला आलोय मी. हा ओरिजिनल खानदानी मराठा आहे, कोणाच्या म्हणण्यावर मी आंदोलन मराठ्याचे करत नाही, कारण ती अवलाद माझी नाही, माझ्या ते तसलं रक्त नाही. त्याच्यात स्पष्ट आमच्या मागणीविषयी चर्चा होती की अशा अशा स्वरूपाचा होत आहे का, तर ते दादाने आणि यांनी मला सांगितलं की हा ही अशी होती, ते होतं, फक्त त्यांनी ती काढी ती डबल काढी दिली, आता राहून दे खिशात, तीच चिठ्ठी आहे, काही नाही. मी पारदर्शक आहे माझ्या मराठा समाजासमोर. मी माझ्या वाटोळं माझी राख रांगोळी झाली तरी चालेल, पण मराठा समाजाची कधीच गद्दारी करणार नाही.
तो कोण आहे ना त्याला म्हणा या मराठा समाजाची गद्दारी करणार नाही, जर पण तू जर उघडा झाला तर राज्यात तुझा एकही पदाधिकारी राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. कारण मराठा समाजाच्या पोरांशी तुम्ही घात करू नका. आमचा आरक्षणाचा तोंडाला घास आला आमच्या, तुमची काहीतरी वायफळ बळबळ करून माझे लेकरं आज पाच पिढ्यापासून मराठ्यांच्या पोरांचं वाटोळं झाले. तुमच्या राजकारणापायी माझ्या पोरांचा घात पाडू नका, एवढं लक्षात ठेवा. कारण आम्ही त्या चिठ्ठ्या फिट्ट्या तसले धंदे करत नाही. काय जे असेल ते पारदर्शकपणानं समाजाच्या समोर काम करतोय. आणि आताही सांगतोय, सरकारला दिलेल्या वेळाप्रमाणे आम्ही त्याच्यावरती ठाम आहेत. सरकारला आम्ही मोठ्या मनाने वेळ दिलाय आणि आता समाजाच्या वतीने आणखीन दहा दिवस वाढून देतो, पण आम्हाला आरक्षण द्या. आम्हाला काही आवश्यकता नाही, आम्हाला टिकणारं आरक्षण पाहिजे. काय अपेक्षा नाही माझ्या मराठा समाजाला. माझा मराठा समाज मला सांगताना इथं येऊन गेला, आतापर्यंत साहेब सतरा लाखापेक्षाही लोक जास्त गेले असतील इथं भेटून. सगळ्यांचं म्हणणं आहे पाटील तुम्हाला वेळ द्या, काही करा, पण आपल्याला आरक्षण पाहिजे ते द्या. मी समाजाला शब्द दिलाय, मी जीव गेला तरी चालेल, पण तुमच्या पोराच्या पदरात आरक्षणच टाकून तेव्हाच थांबणार नाही, थांबणार. आणि चिठ्ठ्या फट्ट्याचे धंदे आम्ही करणार का? उभे आयुष्याची राख रांगोळी केली, मला आणखी माझा रानाचा बांध कुठे सुद्धा माहित नाही. इतकं समाजासाठी रात्रंदिवस करतोय की माझा योगा योगाने बाप इथं आला म्हणून माझं मोठे पण सांगत नाही. माझा बाप कष्ट करतो ना आम्हाला खाऊ घालतो नाही. पठ्ठ्या त्यांचे कष्ट केलेल्याचा खाऊन मी समाजाचं काम करतो. एक जण जर मला म्हणला तुला रुपये इकडे तिकडे फिरायला दिला नाही, त्या दिवशी आत्महत्या करील मी. यातले चिठ्ठ्या फिट्ट्याचे कारण आम्हाला सांगत नाही, कारण आम्हाला सहन होणार नाही. ते बेगडी लोक असते त्यांना ते सहन होईल, मी सहन करू शकत नाही, कारण माझं उभा खानदान कष्टात गेलंय. म्हणून मी माझी एक समाजाला विनंती आहे, तुमच्याशी तुमच्या तुमच्या प्रश्नावर मी एक इंचही माग हटलो नाही, हटणार नाही. तुमच्या हिताचाच निर्णय घेणार. पण शिंदे साहेब येईल म्हणले होते आणि तुम्हाला मार्गदर्शन करीन म्हणले होते, त्या शब्दात तेही खरे उतरले आणि मीही त्यांना आणूनच दाखवलं. कारण तुम्हाला विश्वास पटणं गरजेचं होतं. त्यांनी एकदा तुम्हाला प्रबोधन केलं की आमच्या समाजात आणखी नवीन चैतन्य निर्माण होणार होतं की हे चाललंय इकडंच मीडियावरती आणि भाषणातून. तर आता याच्यामध्ये शंभर टक्के त्यांनी सांगितल्यावर समाजाला आणखीन आत्मविश्वास वाढणार आहे की आपल्याला आरक्षण मिळणार म्हणजे मिळणार. तुम्ही कसलीही काळजी करू नका. महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला या ठिकाणाहून जाहीरपणाने सांगतो, तुम्ही कसलीही काळजी करू नका. जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मी मागं हटणार नाही आणि शिंदे साहेबांना सुद्धा हटून देणार नाही, त्यांच्या मागच राहणार मी. तुम्ही काळजी करू नका. आणि मलाही काही काम नाही, घुमरे मामाला माहिती आहे, मग एकदा मी मागं लागलो कसा मागं लागलो. तुम्ही काळजी करू नका.
सगळ्यांचं या ठिकाणी आल्याबद्दल केंद्रीय मंत्री रावसाहेबजी दादा दानवे या ठिकाणी आलेत, सामंत साहेबजी आलेत, अर्जुन भाऊजी खोतकर ते सात आठ दहा पंधरा दिवसापासून असे पळत येत, त्यांना काय जुळा ना आम्हाला मेळ लागणार काय चाललंय, पण चालला आलाय घडून तुमच्यामुळे आता हे आमचं असं बरं लय ते बी पळत रात्री दिवस. माझे सरपण आलेत, कारण आमच्या गावात आलेत, आमच्या समाजाकडे आलेत, समाजाचं आमचं कर्तव्य आहे त्यांचा मान सन्मान करणं आणि त्यांना त्यांनी आल्याबद्दल मान्य करून घेणं, याला आंदोलक म्हणतात. आता आंदोलकाकडे आल्याच्या नंतर पाठिंबा कुणी दिला, साथ दिली तर ते मोठ्या मनाने मानावं लागतं, त्याला आंदोलक म्हणतात. विरोधाला विरोध करायचा म्हणून मी काम करत नाही. मी दिलं तर सन्मानच करतो, नाही दिलं तर विरोध बी करतो, विरोध करतो, भांडतो पण आणि सन्मान पण करतो, कारण त्याशिवाय कोणाला भांडणार आम्ही दुसऱ्याला. यात आणखी नावं सांगत राहिली, इकडे बाजू राहिली ना, थांबा ना. हा हे बी काल आपले साक्षीदार होते फुचे साहेब, मान्य विखे साहेबजी, टोपे साहेब आणि मामा. मामाची तर लय फजिती केली मी दोन वर्षात, आणि आणखी नाही करणार आहे आता, सोडणार नाही आरक्षण घेतल्याशिवाय. आणखीन कोण आलंय? बरेच कलेक्टर साहेब आहेत, खतगावकर सर आहेत, एस पी साहेब आल्यापासून आमचं चांगलं सोयी लागले साहेब, खूप खूप बदल केलाय त्यांनी. नाही तर पहिल्यांदाच वातावरण बिघडलं होतं, आम्हाला कुणी कुठेच होतं, त्यांनी सगळं बंद केलं. त्या त्यांनी वातावरण जिल्ह्यात चांगलं केलंय, एकदम बेस्ट केलंय आता. पण आमचे काही पोरं आणखीन दवाखान्यात आहेत साहेब, त्यांच्याकडं तुम्ही पर्सनल लक्ष घालायला सांगा, कारण मुंबईमध्ये आत्ताही ॲडमिट आहेत ते आत्ता पण. त्यांना जर आपल्या सहायता निधीतून त्यांना हे करता आलं, त्यांचा खर्च ते आणि ते तर खूप बरं होईल. ही काय मागणी नाही आमची, परंतु त्या पोरांना खूप त्रास आहे,
गंभीर गंभीर
हा ॲडमिट केलेले, त्याच्यात पर्सनल तुम्ही लक्ष घालावं. आणि हो त्यांच्याकडे लक्ष देत नाही असं काहीतरी काल फोन होता, तुम्ही जर पर्सनल लक्ष घातलं तर
सगळ्यात मोठं हॉस्पिटल ते खाजगी.
हा हा म्हणलेत का साहेब, बरं त्यांच्या ह्याच्यात सांगते ना आपण आपण कसं. तर आपल्या मराठा समाजाचा प्रश्न मार्गी काढण्यासाठी स्वतः साहेब आलेत, त्यांना दोन कमेंटमेंट केल्या होत्या, त्या आपण दिल्यात. दादाला जे रात्री बोललो त्यांना जे बोललो बोललो पण बोललो माझे साहेबांना, त्याच्यावरती आपण ठाम आहेत, आपण बदलणार नाही. आम्ही एक महिना तुम्हाला काहीही म्हणणार नाही, उभा सुद्धा राहणार नाही, फोन बी नाही. आणखीन दहा दिवस वाढून दिले आम्ही शिंदे साहेबासाठी, हा फक्त शिंदे साहेबासाठी. हा आल्याबद्दल नाही, आमचा जीवच आहे तुमच्या. खरं सांगतो, तुम्ही जर म्हणले ना तुम्हाला तुम्ही जर म्हणले साहेब मी आणखीन हे बघा भारावून नाही गेलो, मी समाजाच्या प्रश्नाशी लय प्रामाणिक आहे, भारावून नाही गेलो. तुम्ही जर आणखीन म्हणले ना की आणखीन सात आठ दिवस द्यावं लागतं वाढणार नाही तरी देईन, पण मला आरक्षणच पाहिजे. हे मात्र खरं मला टिकणार पाहिजे, माझ्या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आरक्षण द्या. तुम्ही आहेत तोवरच आम्हाला आशा नाही, आमचं काही खरं नाही. मग तुम्हाला आरक्षण द्यावाच लागेल. मराठा समाजाच्या वतीनं मी तुम्हाला हात जोडून विनंती करून सांगतो, आम्हाला टिकणारं आरक्षण द्या, महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सरसकट कुणबी जात प्रमाणपत्र द्या, एवढीच विनंती करतो. आणि आता साहेबाकडे देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.